आता स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोलीमधील आपण लोकल क्युझिन, कोस्टल क्युझिन पाहतोय. तर इथं तुमच्यासाठी आता खास तयार केले आपण पॉम्फ्रेट तवा फ्राय, चिकन पहाडी टिक्का, पहाडी कबाब, त्याच्यानंतर व्हेजसाठी बनवलं आहे व्हेज मराठा, चायनीज क्युझिनमध्ये बनवलेले आपल्यासाठी चिकन क्रिस्पी, त्याच्यानंतर बनवलेलं आहे बार्बेक्यू पेपर चिकन, असे असंख्य मॉकटेल्स आणि चायनीज पदार्थ. तुम्ही बघू शकता की आपल्याकडे फिश थाळीची ऑर्डर आहे आपल्या कस्टमरची आणि रेडी झाली. इथं पॉम्फ्रेट थाळी रेडी आहे, त्याच्यानंतर इथं सुरमई थाळी आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी सोलकढी तयार आहे, मॉकटेलमध्ये ब्ल्यू लगून तयार आहे, मोजितो रेडी आहे, सनराईज रेडी आहे, गार्डन. तर बघू शकता तुम्ही एकदम क्लीन आणि हायजीन मेंटेन करत आपण उत्कृष्ट प्रतीचं जेवण आपल्या गेस्टला आणि ग्राहकांना देत आहोत.
कसं सांगू तुला मी राजा.
खूप छान आहे. तुम्ही पण स्वाद मराठीला या आणि स्वाद घ्या.
नमस्कार. प्रथमतः तुम्हा सर्वांचं दापोलीमधील स्वाद मराठी रेस्टॉरंट या ठिकाणी तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही या ठिकाणी आलात आणि तुम्हाला असंख्य असे पदार्थ आम्ही या ठिकाणी दापोलीमध्ये बनवतो स्वाद मराठी रेस्टॉरंटमध्ये. सोबतच माझ्यासोबत माझी टीम आहे, Indian chef, Chinese chef, tandoor chef, Malvani chef, तसेच माझी सर्व्हिसची टीम आणि ऑल किचनची टीम, हे सर्वजण तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहेत. तरी अवश्य स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोली या ठिकाणी अवश्य भेट द्या.
नमस्कार मंडळी, मी kokancha nanu आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आपण आता आलेलो आहोत स्वाद मराठी येथे आणि
स्वाद मराठी रेस्टॉरंट, अस्सल मराठी साथ तुमची मेहनत आमची, हे मराठी रेस्टॉरंट मुंबईकडून येताना ST स्टँडपासून, दापोली ST स्टँडपासून 1.2 किलोमीटरवरती राईट साईडला आपलं हे रेस्टॉरंट आहे. तो आता तुम्ही पाहू शकता की आपण ह्या ठिकाणी खूप असा ओपन स्पेस आहे, टू व्हीलरसाठी जागा आहे पार्किंगसाठी, कार पार्किंगसाठी सुद्धा एक 10 ते 15 कार एका वेळी पार्क होऊ शकतात. एवढा जवळजवळ 3 ते 4 हजार स्क्वेअर फूटचा जागा.
आपण रेस्टॉरंटमध्ये फ्री वायफाय सुविधा देतो. तसेच आजूबाजूच्या परिसरामध्ये सिटी सेंटरपासून साधारणतः आपण आता स्वाद मराठीमध्ये आहोत आणि स्पेशल सुरमई तवा फ्राय आपण तयार करतोय. आमच्या मालवणी शेफ आहेत. स्पेशल आपल्या दापोलीची फ्रेश सुरमई तवा फ्राय करतोय आपण. आणि सुरमई तवा फ्राय तयार होते आपल्याकडे. त्यानंतर पॉम्फ्रेट पण आपण त्यांना व्हेजसाठी आपली ऑर्डर, तर पॉम्फ्रेट पण रवा फ्राय आपण देणार आहोत त्याच्यासाठी. बघू शकता तुम्ही, क्लीन आणि हायजीन एकदम स्वच्छता राखून आपण तयार करतोय. तसेच आपलेच लोकल गौरी फिश मसाले, गौरी मसाले आणि सात्विक मसाले हे आपल्या दापोलीमधले आणि बुरुंडीमधले मसाल्याचे व्यापारी आहेत की ते स्वतः तयार करतात मसाला. त्यांचाच मसाला वापरून आपण अस्सल दापोलीचं कोकणातलं टेस्ट आपण ग्राहकांसाठी आपण देत आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की इकडे आपण पिझ्झा देतो, सँडविच देतो, मायक्रोवेव्ह इकडे ठेवलेला आहे. हे आपले डीप फ्रीजर आहे. त्यानंतर इकडे आपलं तंदूर सेक्शन आहे की जिकडे रोटी आणि नान आपण इकडे सर्व्हिस करतो. त्याचप्रमाणे जर बघितलं तुम्ही तर हा जो तंदूर आहे हा गॅसवरचा आहे, त्याच्यामुळे कोळशाचं स्टॉक करायची गरज नाही आणि धूर किंवा प्रदूषणही त्यामुळे होत नाही. तर या ठिकाणी आपलं इंडियन आणि चायनीज सेक्शन आहे. तुम्ही बघू शकता की आता आपण व्हेज मराठाचं प्रिपरेशन चालू आहे. हे आमचे इंडियन आणि चायनीज शेफ आहेत. हे आहेत आमचे चायनीज शेफ मनोज, हा आमचा इंडियन शेफ अन्सारी, मोहीन अन्सारी. तसेच मगाशी आपण बघितल्यासारखं हा आमचा किचन असिस्टंट रुपेश. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही की सगळा सेटअप रेडी आहे. यानंतर आपण व्हेज थाळी जी आहे ती आपण प्रिपेअर करून ठेवतो. जसं तुम्ही बघाल की इथं वाटाण्याची उसळ रेडी आहे, अस्सल घरगुती स्टाईलची मेथीची भाजी रेडी आहे, लसुणी मेथी, मटकीची उसळ रेडी आहे, त्यानंतर डाळ, वरण डाळ, त्यानंतर इंद्रायणीचा भात रेडी आहे, तुम्ही बघू शकता. तसेच स्वीट डिशमध्ये खास कोकणी स्पेशल उकडीचे मोदक आणि सोबत देशी घी हेही आपण इथं तयार केलेलं आहे. तर हा आपला स्टोरेजचा फ्रीज आहे. जे काय प्रिपरेशन आपण देतात तुम्ही बघू शकता. इथं ग्रेव्ही रेडीज आहेत, मसाले सगळे रेडीज आहेत, क्लीन आणि हायजीन असं ग्रीन चटणी दिसते इकडे, इकडे तंदूर चटणी आहे, इकडे सॉसेस आहेत, इकडे क्रिस्पीचं बॅटर आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम क्लीन आणि हायजीन मेंटेन करत आपण उत्कृष्ट प्रतीचं जेवण आपल्या गेस्टला आणि ग्राहकांना देत आहोत. कुठलाही ग्राहक कधीही आमच्या किचनमध्ये येऊन किचन पाहू शकतो. असं क्लीन, नीट आणि स्वच्छ किचन आपण ठेवलेलं आहे. बघू शकता की तुम्ही लाईव्ह भाकरी, तांदळाची भाकरी, ज्वारीची, नाचणीची भाकरी आपण इकडेच बनवून देत आहे. गरमागरम असं रेस्टॉरंटमधून लाईव्ह दिसते. हे समोर आपलं रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंटमधून लाईव्ह दिसते अशी गरम गरम भाकरी आपण तयार करून गेस्टला देतो. हे बघू शकता आपल्याकडे गेस्ट आलेले आहेत आणि त्यांची ऑर्डर आपण प्रिपेअर करतोय. व्हेज मराठा, त्यानंतर सुरमई फ्राय, पॉम्फ्रेट फ्राय. फॅमिली तिकडे बसलेले आहेत आपल्या रेस्टॉरंटमध्ये आणि आपलं जे लोकल टेस्ट आहे ते आपल्या लोकांना, गेस्टला आपल्या आवडते. त्याच्यामुळे आपल्याकडे खूप सारे रिपीट गेस्ट आहेत, लोकल गेस्ट आहेत, टुरिस्ट आहेत. एकदा जेवून गेल्यानंतर तेही पुन्हा आपल्याकडे जेवणासाठी येत आहेत. बघू शकता की आपल्या कस्टमरची ऑर्डर तयार होत आहे. त्या ठिकाणी लाईव्ह भाकरी चालू आहे, तसेच त्या ठिकाणी थाळीचं प्रिपरेशन चालू आहे. खास कोळंबी थाळी, सुरमई थाळी, बांगडा फ्राय, बघू शकता थाळीचं प्रिपरेशन चालू आहे. तसेच त्या ठिकाणी इंडियनची बॅटर आणि सगळं तयार करतात. चायनीजचे मंचुरियनची तयारी चालू आहे आपल्याकडे आता. तिथं तुम्ही बघू शकता लाईव्ह पॉम्फ्रेट फ्राय होतो आहे, इकडं फिश करी तयार झालेली आहे आणि आमचे शेफ आता गेस्टच्या स्पेशल थाळीत सुरमई फ्राय झालेली आहे, तवा फ्राय प्रिपेअर करतोय गरम गरम अशी तव्यातून डायरेक्ट प्लेटमध्ये.
काढा पॉम्फ्रेट जरा.
हे सर्व फक्त स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोली आहे. तुम्ही बघू शकता की आपल्याकडे फिश थाळीची ऑर्डर आहे आपल्या कस्टमरची आणि रेडी झाली. इथं पॉम्फ्रेट थाळी रेडी आहे, त्याच्यानंतर इथं सुरमई थाळी आहे, सुरमई थाळी आणि कोळंबी थाळी आहे. तुम्ही बघू शकता की सुरमई फ्राय, बांगडा फ्राय, तांदळाची भाकरी, इंद्रायणीचा राईस, फिशची करी, नंतर सुका जवळा, सुका कोळीम, कांदा लिंबू, सोलकढी, स्वीट डिश गुलाबजामुन, पापड, असं सगळं आपण एका थाळीमध्ये देतोय आणि पोटभर असं जेवण एका माणसाचं होईल अशी आपली ही फिश थाळी दापोलीकरांसाठी आणि आपल्या पर्यटकांसाठी सज्ज आहे, तयार आहे. पर्यटकांसाठी आता घेऊन जातोय ऑर्डर. माझा कलीग घेऊन जाताना तव्यावरून डायरेक्ट गेस्टच्या टेबलवरती स्पेशल फिश थाळी. आता इकडे आपण कोकणचं स्पेशल ड्रिंक सोलकढी आपण तयार केलेली आहे. त्याच्यानंतर मॉकटेलमध्ये आपण ब्ल्यू लगून आहे, मोजितो आहे, सनराईज आहे, गार्डन कूलर आहे, तसंच लोकलचं कैरीपणा आहे आणि बरंच काही आपण या ठिकाणी बनवतो मॉकटेल्स ड्रिंक्समध्ये.
तुम्ही बघू शकता की या ठिकाणी सोलकढी तयार आहे, मॉकटेलमध्ये ब्ल्यू लगून तयार आहे, मोजितो रेडी आहे, सनराईज रेडी आहे, गार्डन कूलर रेडी आहे, कैरीपणा आणि अजून काही बरेच काही गोष्टी बनवायच्या आहेत, पण त्या आत्ता बनवल्या आहेत. पण तुम्ही नक्की टेस्ट करायला या. दापोलीमध्ये हे एकमेव असं रेस्टॉरंट आहे की जिकडे mocktails, Indian, Chinese, Punjabi, Thai food, local, coastal, sea food सगळं आपल्याकडं क्रॅब आणि सी फूड सगळं अवेलेबल असतं. तर एकदा अवश्य भेट द्या आपल्या स्वाद मराठी रेस्टॉरंटला. कस्टमरसाठी खूप साऱ्या असे पदार्थ, कोकणी पदार्थ, व्हेज आणि नॉनव्हेज पदार्थ खास घेऊन आले आहे तुमच्यासाठी स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोली. तुम्ही मुंबईकडून येताना दापोली ST स्टँडपासून 1.2 kilometre opposite PNB bank Gimavane या ठिकाणी आपलं हे लोकेशन आहे. आणि काही इन्क्वायरीसाठी कॉल करायचं असेल तर आम्हाला 9637414656 या नंबरवर फोन करून तुम्ही आमच्या रेस्टॉरंटला व्हिजिट करू शकता किंवा जर आला असेल दापोलीत तर जवळपास आमच्या या ठिकाणी होम डिलिव्हरीसुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये अवेलेबल आहे. तर ती होम डिलिव्हरीची सुविधाचा लाभसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता असे असंख्य पदार्थ आणि अस्सल कोकणी चव घेण्यासाठी स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोलीला नक्की. स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोली येथे आलेलो आहोत आणि इथे मिळणारे वेगवेगळे पदार्थ आज आपण पाहणार आहोत. वेगवेगळे क्युझिन आपण इकडे बनवतो. त्यातलं पहिलं क्युझिन आहे चायनीज. चायनीज क्युझिनमध्ये बनवलेले आपल्यासाठी चिकन क्रिस्पी, त्याच्यानंतर बनवलेलं आहे बार्बेक्यू पेपर चिकन, त्याच्यानंतर बनवलेलं आहे मसाला लॉलीपॉप आणि सोबतच मॉकटेल्स, गार्डन कूलर आणि sunrise. Local cuisine, coastal cuisine पाहतोय तर इथं तुमच्यासाठी आता खास तयार केले आपण पॉम्फ्रेट तवा फ्राय, त्यानंतर सुरमई रवा फ्राय, त्यानंतर तांदळाची आणि ज्वारीची भाकरी, मसाला ताक, सोबतच गावरान चिकन हंडी, त्यानंतर व्हेजिटेरियनसाठी खास बनवलं आहे अख्खा मसूर, त्यानंतर भरलेली वांगी, तसेच डेझर्टमध्ये खास असे बनवलेले उकडीचे मोदक आणि सोलकढी असे असंख्य पदार्थ आपण या ठिकाणी बनवत आहोत आणि या सगळ्यांचा आस्वाद घेण्यासाठी स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोली या ठिकाणी आपल्याला भेट द्यायची आहे. यानंतर तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पंजाबी क्युझिन, इंडियन जे म्हणतो आपण त्याला. हे आहे चिकन पहाडी टिक्का, पहाडी कबाब. त्याच्यानंतर व्हेजसाठी बनवलं आहे व्हेज मराठा, थोडं स्पायसी आणि महाराष्ट्रीयन टेस्ट. यानंतर आहे बटर चिकन, यानंतर गार्लिक नान आणि रोटी, आणि तसेच मुलांसाठी खास घेऊन आलो आहोत pizza, farm fresh English vegetables आणि एक्झॉटिक व्हेजिटेबल्सचा असा पिझ्झा, व्हेज नॉनव्हेज पिझ्झाच तेही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. असे असंख्य पदार्थ खास तुमच्यासाठी, पर्यटकांसाठी खास दापोलीमध्ये घेऊन आलो आहोत स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोली या ठिकाणी असंख्य असे पदार्थ आज तुमच्यासाठी तयार केलेले आहेत आणि तुम्ही या ठिकाणी येऊन आस्वाद घ्यायचा आहे. तर चला पाहूया आपण या ठिकाणी बनवलेलं आहे barbecue pepper chicken, chicken crispy masala lollipop, butter chicken, veg Maratha, अख्खा मसूर, पिझ्झा, त्यानंतर तांदळाची ज्वारीची भाकरी, नान, रोटीज, गावरान चिकन हंडी, उकडीचे मोदक, सुरमई फ्राय, त्यानंतर पहाडी चिकन कबाब, त्यानंतर बनवलेलं आहे भरलेली वांगी, तसेच मॉकटेलमध्ये सनराईज, गार्डन कूलर, त्यानंतर सोलकढी ताक आणि सर्वांचा आवडता पॉम्फ्रेट फ्राय. तर असे असंख्य पदार्थ खूप अशा व्हरायटी घेऊन आले आहे स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोली या ठिकाणी. अवश्य भेट द्या आणि दापोलीमधील हे सर्व एकाच ठिकाणी मिळण्याचं एकमेव ठिकाण स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोली.
नमस्कार मंडळी, मी kokancha nanu आपल्या कोकणामध्ये तुमचं दापोलीमध्ये प्रथम स्वागत करतो. तर मंडळी, मी दापोलीमध्ये आलो आणि मला चांगलं जेवण आणि नवीन नवीन पदार्थ जेवायचे होते, तर मी हॉटेल शोधलं आणि मला स्वाद मराठी ऐकू आलं आणि हॉटेलला व्हिजिट केलं आम्ही आणि इथे आल्यावरती आम्हाला खूप सारे पदार्थ खायला मिळाले. तर त्यापैकी हे पदार्थ तुम्ही सगळे आमच्या समोर आहेत, तुम्ही बघू शकता. चायनीजमधला मेनू आहे, तंदुरी आहे, पॉम्फ्रेट आहे, सुरमई आहे, इथे मोदक आहे स्वीटमध्ये, खूप सारे मेनू, मला नावं घेताना पण ते सांगता येत नाहीत, एवढे सारे मेनू आहेत. तर
कसं सांगू तुला मी राजा तेरी मांग.
खरंच खूप छान आहे. तुम्ही पण स्वाद मराठीला या आणि स्वाद घ्या. नक्की तुम्हाला मी रेकमेंड करते. दापोलीतलं अतिशय सुंदर हॉटेल, अतिशय चविष्ट सगळे पदार्थ इथे मिळतात. नक्की भेट द्या दापोली स्वाद मराठी.
Thank you. आणि जर मंडळी तुम्हाला खरंच चांगलं आणि चविष्ट जेवण जर घ्यायचं असेल तर दापोलीमध्ये नक्की व्हिजिट करा. स्वाद मराठी सतत तुमच्या सेवेस हाजीर आहे. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचं kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.